वर्धा नांदेड रेल्वे लाईन दोनशे चौऱ्याऐंशी किलोमीटरचा प्रोजेक्ट. महत्त्वाचे रेल्वे स्टेशन या प्रकारे राहणार आहे मित्रांनो. Wardha junction, Deoli railway station, Bhindi railway station, Kalamb Kamatwada railway station, Talegaon railway station, Yavatmal railway station, Banayat railway station जे लाडखेडजवळ आहे यवतमाळ दारव्हा रोडवर, Darwha junction, Antargaon Harsul railway station, Digras junction, Darwha junction होणार आहे मित्रांनो आणि Digras junction, Pusad railway station, Harshi railway station, Shilona railway station, Palshi railway station, Umarkhed railway station, Hadgaon railway station. हदगावमध्ये दोन रेल्वे स्टेशन होणार आहे, एक हदगाव रोड आणि हे Hadgaon railway station. Bamani railway station, Waranga railway station, Devwadi railway station, Ardhapur railway station, Dabhad railway station, Maltekdi railway station आणि नांदेड रेल्वे स्टेशन म्हणजे नांदेड जंक्शन. मित्रांनो, हे होते महत्त्वाचे होणारे रेल्वे स्टेशन आणि जंक्शन. आणि मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, तुम्हाला आमची अपडेट आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरजा नका.
मित्रांनो, आपण आहोत कळंब राळेगाव रोडवर, कळंबपासून दोन किलोमीटर अंतरावर. आपल्या जे मांगा आहे ते राळेगावकडे जाणारा रोड आहे आणि ही गाडी जी गेली ते कळंबकडे जात आहे. बघा इथं काम, हे वर्ध्याकून येणारं अर्थवर्क आहे. ब्रिजसाठी पिल्लरचं पिल्लर कंप्लीट झालेले आहे, गडर ठेवायचं काम बाकी आहे. हे यवतमाळकडे जाणारं अर्थवर्क बघू शकता तुम्ही. अर्थवर्क तर लय दूरपर्यंत कंप्लीट झालेला आहे, लय दूरपर्यंत कंप्लीट झालेला आहे मित्रांनो. पण या रोडचं जे ब्रिजचं काम आहे ते ते कंप्लीट व्हायचं आहे, प्रगतीपथावर आहे काम. समोर गडरे ठेवण्यात आलेले आहे आणि हे आहे कळंब राळेगाव रोड.
मित्रांनो, आजचे अपडेट इथपर्यंतच होते. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.